चिमूर तालुक्यातील भीसी उपक्षेत्रांतर्गत पारडपार शेतशिवारात अवैधरित्या वृक्षतोड करण्यात आली. या प्रकरणी वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्तीची कारवाई करून वनगुन्हा नोंद केला आहे. पारडपार शेतशिवारांतर्गत गट क्रमांक 150मध्ये प्रशांत वाघमारे यांच्या मालकीचे शेत आहे. त्यांच्या शेतात कडुनिंब, किन्ही, आंजन, चिंच, पळस आणि इतर सीसम प्रजातीच्या झाडांची लाकडे पडलेल्या अवस्थेत आढळून आलीत. या संदर्भात वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी विचारणा केली असता शेतमालक प्रशांत वाघमारे हे वडसा येथे राहतात. त्यांच्या शेतात अजान सरदार या व्यक्तीने ही जळाऊ लाकडे आणून टाकल्याची माहिती मिळाली. त्या आधारे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी मोका चौकशी करून पंचनामा केला. 3 बीट 3 खोडी जप्त केल्यात. जप्त केलेला माल भीसी मुख्यालयात जमा केला. या प्रकरणाचा पुढील तपास वनपरिक्षेत्राधिकारी संतोष औतकर, वनाधिकारी KB Deurkar यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
मौजा पारडपारच्या शिवारामध्ये आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की काही अवैध शेतकऱ्यांनी म्हणजे शेतामध्ये झाडं तोडलेली आहे आणि त्या अनुषंगाने, तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पाहणी करण्यासाठी आलो. तर या ठिकाणी एका ठिकाणी थोडा माल आम्हाला पडलेला दिसला. साधारणतः 2-1 बीट पडलेले दिसले. ते आम्ही गाडीने जप्त केले आणि गाडीमध्ये भरले. परत आजूबाजूला आम्ही पाहणी करत आहोत. अवैध तुटत दिसलेले आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पूर्ण कारवाई चालू आहे. आणखी या कारवाईला वेळ लागेल आणि संपूर्ण कारवाईनंतर आपल्याला किती माल आहे याची माहिती मिळेल.